वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
अभाविपच्या शहर अध्यक्षपदी प्राध्यापक डॉक्टर किरण आयनेनिवार, शहर मंत्रीपदी रामचंद्र जाधव यांची निवड. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद किनवट शहराच्या नवीन कार्यकारिणीची नुकतीच घोषणा करण्यात आली असून वर्ष 2025-26 साठी प्राध्यापक डॉक्टर किरण आयनेनिवार यांची शहर अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे, तर रामचंद्र शंकर जाधव यांची शहर मंत्रीपदी निवड करण्यात आली आहे. छात्र नेता संमेलनात झालेल्या या निवड प्रक्रियेत नांदेड विभाग प्रमुख चंद्रकांत नेमन्नीवार सर यांनी ही घोषणा केली. या निवडी एक वर्षासाठी लागू राहणार असून यावेळी उर्वरित शहर कार्यकारिणीचीही घोषणा करण्यात आली. या कार्यक्रमाला अभाविपचे देवगिरी प्रांत संघटन मंत्री सिद्धेश्वर लटपटे, विभाग संघटन मंत्री शुभम स्वामी व जिल्हा संघटन मंत्री श्रीनिवास अशोक उईके हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक चंद्रकांत नेमणीवार सर यांनी केले. यावेळी त्यांनी किनवट शहरातील गेल्या वर्षभराची कामगिरी याविषयी भाष्य केले. या कार्यक्रमाची माहिती दिली. अध्यक्षीय भाषणात डॉक्टर किरण आयनेनिवार यांनी आगामी वर्षभरातील कार्यक्रम व उपक्रम राबविण्यासाठी मार्गदर्शन केले. शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी किनवट शहराची नूतन शहर कार्यकारिणी याप्रमाणे आहे. शहर अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर किरण आयनेनिवार, शहर मंत्री रामचंद्र जाधव, शहर सहमंत्री साईदत्त पाचपुते, शहर सहमंत्री शिवम मडावी, शहर सहमंत्री ओमकार कुरसंगे, कार्यालय मंत्री श्रीनिवास चिलावर, SFD संयोजक निरंकार कोळमेथे, SFD सहसंयोजक विशाल टारवे, राष्ट्रीय कला मंच संयोजक अंकुश कोडापे, SFS संयोजक इथेश्वर साखरे, सोशल मीडिया संयोजक मोहित धुर्वे, शहर कार्यकारिणी सदस्य चंद्रकांत नेमणीवार, शुभम स्वामी, निवास उईके आदी उपस्थित होते. यांची निवड करण्यात आली. वंदे महाराष्ट्र TV news media प्रतिनिधी पंकज जयस्वाल, नांदेड.
कंट्रोलिंग असलं पाहिजे म्हणून 7 सप्टेंबर 1993 साली मुंबई मंत्रालयावर 1,30,000 संख्येचा भव्य मोर्चा विद्यार्थी परिषद महाराष्ट्रातून घेऊन जाते आणि शिक्षणाच्या बाजारीकरणावर लक्ष हे संपूर्ण शिक्षण व्यवस्थेचं आणि राज्य शासनाचं केंद्रित करण्याचं काम हे विद्यार्थी परिषदेने केलेलं दिसून येतं. आणि म्हणून fees regulating authority, FRA.
Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.